महाराष्ट्रात महायुती सत्तेत येताच काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी आपल्या पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडलंय. त्यातही काँग्रेसनं निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर शंका घेतली आहे. मात्र त्यांच्या शुक्रवारी झालेल्या कार्यसमितीच्या बैठकीत संमत झालेल्या ठरावात ईव्हीएमचा साधा उल्लेखही नव्हता. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत आमची ईव्हीएमवर शंका नाही, तर निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर आक्षेप आहे अशी भूमिका मांडली आहे. ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप करताना, कायदेशीर लढाई लढताना मात्र काँग्रेस मागं हटताना दिसते, पण आरोप करण्यात पुढे असल्याचं चित्र आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर आपण खरंच ईव्हीएम हॅक होऊ शकतं का? ईव्हीएम मध्ये घोटाळा शक्य आहे का? मतदान ते मतमोजणी या काळात ही यंत्र कशी काम करतात जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या जागेवर विजय मिळवला. या जागेवरचं व्यवस्थापन मोहसिन शेख या कार्यकर्त्यांना केलं होतं. या मोहसिन शेख यांची ज्येष्ठ पत्रकार सुनील तांबे यांनी नुकतीच मुलाखत घेतली. त्या मुलाखतीनंतर तांबे यांनी ईव्हीएम संदर्भात दोन पोस्ट लिहून सविस्तर माहिती दिली. त्यातून ईव्हीएम संदर्भातल्या साऱ्या प्रश्नांची, आरोपांची उत्तरं जाणून घेऊयात या एकवीस मुद्द्यांमधून. ईव्हीएम म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन. हा तीन यंत्रांचा संच असतो. त्यात बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट युनिट असतात. प्रत्येक मशीनला क्रमांक असतो. ही मशीन जिल्हा निहाय येतात. ती आल्यावर फर्स्ट लेवल क्लिनिंग सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमक्ष होतं. या यंत्रणांवरचं सर्व नोंदी, सील इत्यादी काढून टाकली जातात. या यंत्रांमधील डेटा काढून टाकला जातो. नादुरुस्त यंत्र कंपनीला परत पाठवली जातात. एका जिल्ह्यासाठी काही हजार यंत्र येतात, त्यामुळे ही प्रक्रिया काही दिवस चालते. ईव्हीएम संदर्भात हे झाल्यावर डमी वोटिंग केलं जातं. ईव्हीएम यंत्र स्टोर रूम मध्ये सीलबंद केली जातात. तिथं पोलीस पहारा असतो. त्याशिवाय सीसीटीव्हीची पाळतही असते. ईव्हीएम यंत्रांचे क्रमांक प्रत्येक उमेदवाराच्या प्रतिनिधीला दिले जातात. प्रत्येक मतदान केंद्रांवर कोणती यंत्र पाठवली जाणार याचं वाटप सर्व उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर तीन चार वेळा केलं जातं, जेणेकरून यंत्रसंचात गडबड घोटाळा होणार नाही याची खातरजमा केली जाते. प्रत्येक मतदान केंद्रावर कोणतं यंत्रसंच पाठवलं जाणार याची यादी उमेदवाराच्या कार्यालयाला मिळते. उमेदवारांच्या प्रतिनिधींनी सदर यादीनुसार यंत्रसंच आले आहेत याची खातरजमा करायची असते. उमेदवार प्रतिनिधींच्या खातरजमेनंतर एक हजार मतांचं चाचणी मतदान केलं जातं. ज्या चिन्हाचं बटन दाबलं की त्याच चिन्हाची नोंद व्हीव्हीपॅटवर होते आहे का याची खातरजमा केली जाते. सर्व उमेदवारांचे प्रतिनिधी प्रत्येक मतदान केंद्रांवर असतात. त्यांच्या समक्ष ही चाचणी घेतली जाते. त्या संदर्भात ते आक्षेप घेऊ शकतात.
मतदान किती वाजता सुरू झालं, किती मतदान झालं, मतदानाच्या दरम्यान कोणतं मशीन का बदललं, मतदान केव्हा संपलं इत्यादीची नोंद असलेला फॉर्म सतरा सी प्रत्येक उमेदवाराच्या प्रतिनिधीला दिला जातो. मतपेट्या व ईव्हीएमचा संच कडेकोट बंदोबस्तात ठेवला जातो. तिथं सीसीटीव्हीची निगराणी असते. त्याशिवाय उमेदवारांच्या प्रतिनिधींचाही पहारा असतो. मतमोजणी सुरू करण्यापूर्वी आलेल्या यंत्रांमधून कोणत्याही पाच यंत्रांची निवड करून व्हीव्हीपॅट वरील नोंदी आणि मतदान यांचा ताळमेळ बसतो आहे का याची खातरजमा सर्व उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर केली जाते. मतमोजणी बूथ निहाय्य होते. प्रत्येक बूथवरील मतदानाचा तपशील फॉर्म सतरा सी वर नोंदलेला असतो. सदर नोंदीनुसार मतमोजणी होते आहे का यावर उमेदवारांच्या प्रतिनिधींनी लक्ष ठेवायचं असतं. उदाहरण, एखाद्या बूथवर शंभर मतदारांनी मतदान केल्याची नोंद फॉर्म सतरा सी वर असेल तर त्या बूथच्या मतपेटीत शंभर मतच निघाली पाहिजेत. कमी वा जास्त मतं असल्यास तात्काळ मतमोजणी थांबवण्याची मागणी उमेदवारांचे प्रतिनिधी करू शकतात. उमेदवारांचे प्रतिनिधी प्रशिक्षित नसतील, सावध नसतील तर हेराफेरी होऊ शकते. उदाहरणार्थ, फॉर्म सतरा सी नुसार मतपेटीत मतं आहेत का याची खातरजमा केली तर तफावत ध्यानी येऊन त्यावर तात्काळ आक्षेप घेणं आणि सदर तक्रारीची पोच घेणं हा पुरावा हातशी असतो. मतमोजणीपूर्वी मत आणि व्हीव्हीपॅट यांचा ताळमेळ होता का याबाबत उमेदवारांच्या प्रतिनिधींनी आक्षेप वा तक्रार केली होती का, तसा पुरावा आहे का? प्रत्येक टप्प्यावर असे पुरावे असतील तर आक्षेप घेणाऱ्यांची बाजू भक्कम होते. एकाही उमेदवाराकडे यापैकी एकही पुरावा नाही, नोंदी नाहीत, माझ्या घरातील माणसं मला मतदान करणार नाहीत का? अमक्या गावात माझ्या संस्थेत काम करणारे शेकडो लोक आहेत, त्यापैकी एकही मला मत मिळणार नाही का? मतपत्रिकेनं मतदान झालं तरीही हा आक्षेप घेता येतो. हे आक्षेप गुप्त मतदानात टिकणारे नाहीयेत. इलेक्ट्रॉनिक व्होटिंग सिस्टीम वा प्रणाली काय आहे, ती कशी राबवायची याची सविस्तर माहिती निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आहे. ती वाचून बातम्या व मतं मांडावीत. इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनचे संच जिल्हा व मतदारसंघात येण्यापासून ते मतमोजणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर उमेदवारांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेतलं जातं, त्यांना अधिकारही असतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकाही मतदारसंघातील एकाही उमेदवाराच्या प्रतिनिधीनं त्याच्या मतदारसंघात झालेलं मतदान आणि निवडणूक आयोगानं जाहीर केलेलं त्याच्या मतदारसंघातील मतदान यामध्ये तफावत असल्याचं जाहीरपणे म्हटलेलं नाही. म्हटलं असल्यास त्याची पुष्टी करणारा पुरावा दिलेला नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये मतमोजणीला सुरुवात करण्याच्या आधी इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनचे कोणतेही पाच संच निवडले जातात. या संचातील व्हीव्हीपॅटवर नोंद झालेली मतं म्हणजे मतपत्रिका आणि कंट्रोल युनिटमध्ये नोंदवलेली मतं याची पडताळणी केली जाते. प्रत्येक उमेदवाराला किती मतं दोन्हीकडे मिळाली आहेत, त्यांची बेरीज बरोबर आहे का हेही तपासलं जातं. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील एकाही पोलिंग एजंटनं या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्याकडे तक्रार केली व आक्षेप घेतला याचा कोणताही पुरावा एकाही राजकीय पक्षाच्या नेत्याकडे व पत्रकारांकडे नाहीये. पराकला प्रभाकर सारखे सर्वजण अडाणी तर्क लढवत असतात. त्याच्या बातम्या सकाळपासून माझ्याकडे लोक व्हॉट्सअपवर पाठवत आहेत. अमका तसा म्हणाला, तमका हे म्हणतोय. महाविकास आघाडी असो वा अन्य कोणताही राजकीय पक्ष, त्यांनी आपल्या पुढे असलेल्या राजकीय आणि वैचारिक आव्हानाकडे लक्ष द्यावं, तरच त्यांना आणि महाराष्ट्राला नवी आशा आहे. मतपत्रिकेद्वारे मतदान व्हायचं त्यावेळीही प्रत्येक उमेदवाराचे प्रतिनिधी प्रत्येक मतदान केंद्रांवर असायचे. मतपत्रिकांची मोजणी ही कटकटीची बाब होती, कारण मतदारानं दिलेल्या रकान्याच्या किंचित बाहेर वा बाहेर खूण केली तर ते मत ग्राह्य धरायचं की नाही असे अनेक प्रश्न उपस्थित व्हायचे. त्याशिवाय बूथ कॅप्चरिंगही व्हायचं. मतमोजणीसाठी हजारो माणसं कामाला लावायला लागायची, त्यातही चुका व्हायच्या. सध्याची इलेक्ट्रॉनिक वोटिंग सिस्टीम अधिक प्रगत करण्याची गरज आहे, कारण अनियमितता व उणीवा त्यामध्ये आहेत, म्हणून ते कटकारस्थान आहे असं म्हणणं पूर्णपणे अवैज्ञानिक आहे.